आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
इस्लामपूर येथील विनोद माने उर्फ वडर याच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश पवार टोळीवर मोका अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी या कारवाईला मंजुरी दिली आहे. गणेशोत्सव आणि आगामी निवडणुका लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हे पाऊल उचलले आहे. या कारवाईमध्ये टोळीचा प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश पवार वय 24 आणि त्याच्यासह एकूण 10 जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत मोका लावण्यात आला आहे. यामध्ये चेतन पवार, पंकज मुळीक, प्रतीक उर्फ गणेश पालकर, युवराज कुंभार, रोहन उर्फ वैभव कांबळे, किसन उर्फ सोन्या कुचीवाले, प्रेम उर्फ विश्वजित मोरे, प्रथमेश कुचीवाले आणि गुरुदत्त सुतार यांचा समावेश आहे. यापैकी 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर प्रथमेश कुचीवाले आणि गुरुदत्त पवार हे दोघे अजूनही फरार आहेत. ज्ञानेश पवार टोळीने 2014 पासून विविध गुन्हे केले आहेत. वर्चस्ववाद आणि आर्थिक फायद्यासाठी त्यांनी खुनाचा प्रयत्न, घरफोडी, जबरी चोरी, बेकायदेशीर जमाव जमवून हल्ला करणे, जबरदस्तीने घरात घुसून चोरी करणे, गंभीर दुखापत करणे, बेकायदेशीर सावकारी, अपहरण, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, महिलांची छेडछाड आणि विनयभंग, चोरी आणि जीवे मारण्याची धमकी असे अनेक गंभीर गुन्हे केले आहेत. या टोळीने इस्लामपूर परिसरात दहशत निर्माण केली होती. फेब्रुवारी 2025मध्ये टोळीच्या वर्चस्ववादातून विनोद माने उर्फ वडर याचा थरारक पाठलाग करून त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्याप्रकरणी 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेऊन इस्लामपूर पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यामार्फत मोका अंतर्गत वाढीव कलमे लावण्याचा प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे सादर केला होता, ज्याला त्यांनी तात्काळ मंजुरी दिली. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपअधीक्षक अरुण पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या कारवाईमुळे इस्लामपूर परिसरातील गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.